गेल्या वर्षभरात केंद्र तसंच राज्य सरकारनं शेतकरी विरोधी निर्णय घेतल्यामुळं शेतकरी देशोधडीला लागलाय. अवकाळी तसंच अन्य संकटांशी सामना करीत शेतकरी शेती व्यवसाय करीत असताना गेल्या महिन्यात शासनानं कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकलंय. या शेतकरी विरोधी धोरणाला कंटाळून बागलाण तालुक्यात शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेतर्फे नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी सरकारचा निषेध करीत गांजा लागवड करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यावेळी जायखेडा पोलिसांनी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अटक केली. बागलाण तालुक्यात गांजा लागवड करून आम्हाला हमखास उत्पन्नाचं साधन उपलब्ध होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. असा संदेश देत शेतकरी संघटनेनं गांजा लागवडीचा निर्णय घेतला होता. त्यानुसार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश कापडणीस यांनी गांजा लागवड करण्याचा निर्णय घेतला. शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव देण्यात केंद्र तसंच राज्य सरकार अयशस्वी ठरत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. शेतकऱ्यांवरील अन्यायाविरुद्ध लोकप्रतिनिधी देखील लक्ष केंद्रित करत नसून अशी पावलं उचलण्यास भाग पाडत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज ठरल्याप्रमाणे मी गांजाची लागवड करणार होतो. त्याचं कारण म्हणजे असं आहे, हा फक्त सरकारला इशारा द्यायचा आहे आपल्याला, कारण निसर्ग पिकू देत नाही आणि पिकलं तर सरकार विकू देत नाही आहे. इतकी भयानक अवस्था झाली शेतकऱ्यांची. त्यामुळे आता गांजा फूल लागवड केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या गांजाच्या माध्यमातून कोण म्हणतं गांजा आहे, गांजाचे व औषधी वनस्पती बनतात, औषधांकरता आम्ही लावून राहिलो, त्याच्यामुळे देशात औषधांचं प्रमाण वाढेल, परकीय चलन येईल आणि देश कर्जबाजारीतून मुक्त होण्याची संधी आहे. जर मा मध्य प्रदेशच्या रतलाम जिल्ह्यात रतलाम जिल्ह्यात प्रत्येक शेतकऱ्याला दहा गुंठे ग- गांजा लावायची परवानगी दिलेली आहे शासनाने, भारत सरकारने. मग महाराष्ट्रात का देऊ नये? नाही तर मग आम्हाला फक्त केंद्र सरकारने एवढा दाखला द्यावा की महाराष्ट्र भारतात नाही, हा दाखला द्यावा, म्हणजे आम्ही गांजा लावणार नाही. आणि याच्या पुढे हे इतकं भयानक होणार आहे. स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लवकरच सगळीकडे गांजाची लागवड होणार आहे असं बोलून मी थांबतो.
तो तहकूब करत आहोत. म्हणजे त्यांनी आज आम्हाला बंदी घातलेली आहे आणि ते आता कदाचित थोडा ताबा ताब्यातही घेतील. सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शेतकरी इथंपर्यंत आला कसा गांजा लागवडीपर्यंत, कारण त्याचं याचं आकलन केंद्र सरकारने करायला हवं. कुठल्याही शेतमालाला भाव नाही, कांद्याला थोडेफार बाजार वाढायला लागले की निर्यात बंदीसारखं आणि शुल्क आकारण्या इतपत केंद्र सरकारची मजल जाते. कापसाचंही तसंच आहे. त्याच्यानंतर तुमचं सोयाबीन, सोयाबीनाचं सोयाबीन तेल भारत सरकार बाहेरून आयात करतं आणि इथल्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा भाव दिला जात नाही. जर कदाचित चांगल्या प्रकारे भाव दिला सोयाबीनला तर आम्हीही कांद्याचे शेतकरी कदाचित सोयाबीनकडे वळू, पण ती कुठल्याही प्रकारचं धोरण शेतकऱ्यांविषयीचं सरकारचं चुकीचं असल्यामुळे दुर्दैवाची गोष्ट आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे. हे आम्ही मनापासून तर करत नाही, कारण की या गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत. तंबाखूवाला, सिगरेटवाला, गुटख्यावाला सगळ्यात जास्त श्रीमंत आणि जो जगाचं पोट भरतो, जगाचा पोशिंदा, त्याची आज खूपच दुरावस्था करून ठेवलेली आहे सरकारने. त्यामुळे अशा पद्धतीचं पाऊल हे सरकार आपलं शेतकऱ्याला सरकार उचलण्यास भाग पाडताय. शेतकरी संघटनेचा आज.
यावेळी जायखेडा पोलिसांनी त्यांना गांजा लागवड करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी शिरसाट यांनी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक केली. संघटनेचे उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, बागलाण तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी, बाळासाहेब शेवाळे, माणिक निकम, भिका सूर्यवंशी, भास्कर बागुल, महेंद्र जाधव, ज्ञानेश्वर जाधव, यशवंत गुंजाळ, ब्याने आणि परिसरातील शेतकरी उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Baglan.